नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे K M व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त फक्त दहा ओळीचे सुंदर भाषण पाहणार आहोत. एक. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. दोन. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. तीन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. चार. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. पाच. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सहा. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सात. क्रांतीज्योती सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. आठ. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपण, सती प्रथा अशा वाईट प्रथांना विरोध केला. नऊ. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. दहा. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी K M video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.